इच्छितो की मराठी तरुण हा व्यवसाय करू शकत नाही असा त्यांच्या मनामध्ये भ्रम असतो. हा आपला भ्रम त्यांनी काढून टाकला पाहिजे. आणि व्यवसाय हा व्यवसाय करत असताना कोणत्याही क्षेत्रात असो त्यांनी लाज न बाळगता व्यवसाय करणं महत्त्वाचं आहे.
मंडळी नमस्कार.
प्रथम
आज आम्ही आलो आहोत खानापूर तालुक्यातील निडगल या गावी. निडगल या गावी असा एक युवक आज शेळीपालन हा व्यवसाय करतोय आणि शेळीपालनच्या व्यवसायाबद्दल आज यूट्यूबवरती हजारोपेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगितलं आहे की शेळीपालनातून नफा कसा कमावला जातो, म्हणजे जे प्रॉफिटबद्दल आहे तेच फक्त बोललं जातं. पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नफा, तोटा आणि याच्यामध्ये येणाऱ्या समस्या या संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि माझ्यासोबत जो युवक आहे, ज्या युवकानं हा व्यवसाय सुरुवात केली आहे, त्याचा आम्ही आज परिचय जाणून घेणार आहोत. सर, पहिल्यांदा आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
मी शुभम पाटील, मी निडगल गावचा रहिवासी असून मी माझं तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव. मी गेली सहा वर्ष हा शेळी व्यवसाय चालू करतो आहे.
व्यवसाय करताय, सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाली मी हा शेळी व्यवसाय चालू केला आहे.
तुम्ही हा व्यवसाय सुरुवात केली, त्याच्या सुरुवात करण्याच्या अगोदर म्हणजे किती शेळ्यापासून सुरुवात केली?
मी प्रथमतः चौदा शेळ्यापासून सुरुवात केली होती.
चौदा शेळ्यापासून.
चौदा शेळ्यापासून.
मग याचं ट्रेनिंग वगैरे कुठे घेतलं आहे, कसं हे करायला पाहिजे, ह्याचं मार्गदर्शन
ट्रेनिंग ट्रेनिंग असं काही नाही, फक्त आम्ही शेळ्या आणून पाळायचं म्हणून पहिला प्रथमतः छोटंसं असं शेड बांधलं होतं. होईल की नाही पहिला सक्सेस बघण्याचं पहिला म्हणून ट्राय केलं होतं आहे काय हे ट्राय केलं होतं.
हे केला, ट्राय केला, म्हणजे होतंय काय? मग त्याच्यानंतर
नंतर आम्हाला जसजसं शेळ्या आमच्या वाढत गेल्या, शेळ्यांची पिल्लं होत गेली, जसजसे आपली प्रॉफिट आम्हाला त्यामध्ये समजायला लागली आणि त्यांचं पिल्लांना कशी जपणूक करावी हा अनुभव येत गेला. त्यामुळे मी हा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना थोडं थोडं वाढवत मी शेड, नंतर मी शेड हे पूर्ण संपूर्ण मोठ्या प्रमाणात केलं.
केलं. आता सध्याला तुमच्याकडं शेळ्या किती आहेत?
आता सध्याला माझ्याकडं शेळ्या म्हटलं तर चाळीस ते पन्नास शेळ्या आहेत.
चाळीस ते पन्नास शेळ्या आहेत. त्याच्यामध्ये किती म्हणजे कुठल्या जातीच्या आहेत, काय गावठीच आहेत?
जातीच्या का नाहीत, फक्त आमच्याकडं गावरान अशा शेळ्या बाळलो पाळलो.
म्हणजे जे गावठी आहेत त्या, म्हणजे तुमच्याकडे बीटल, उस्मानाबादी, काठेवाडी या जातीच्या असं नाही आहेत.
हां, नाही नाही नाही
याचं कारण काय, म्हणजे इथलं हे वातावरण.
वातावरण, कारण की मी हे आणल्या होत्या शेळ्या, उस्मानाबादी आणली होती, शिरोई आणली होती, राजस्थानी पण मी ब्रीडसाठी मेल आणला होता, परंतु ह्या वातावरणामध्ये ते खपत नाही झालेत, त्यामुळे मी ते बंद केलं आणि आपल्या जे शेळ्या आमच्या मार्केटमध्ये खपतात त्याच मी इथं पाळतो आहे.
आता एक जे हे असते पालवा म्हणता किंवा शेळ, ही किती महिन्याला एकदा हे देते?
हां, आता शेळ ही चौदा महिन्याला दोन वेळा विते. त्याचं
म्हणजे किती, म्हणजे ती दोन पिल्लांची जन्म देते काय सुरुवात एका पिल्लापासून?
सुरुवात ही एक पिल्लू होते आणि नंतरच्या वेळेला नेक्स्ट टाईमला ती दोन किंवा तीन पण देऊ शकते. अशा आमच्याकडं शेळ्या आहेत किंवा दोन अश तीन अशा शेळ्या करडं देणारे आहेत.
मग आता एक जो पिल्लू आहे शेळीचं ते मोठं व्हायला किती दिवसाचा काळ लागतोय?
मोठं होण्यासाठी सहा ते सात महिने लागतात.
सहा ते सात महिने लागतात. मग याचं चाऱ्याचं नियोजन वगैरे तुमचं कसं आहे?
चाऱ्याचं नियोजन म्हटलं तर आमचा सुका चारा आहे.
सुका चारा त्याला
त्याच्यामध्ये आम्ही शेंगांचे टाळ असतात त्यांचं ते कुट्टी करून ठेवतो आणि गहू, जोंधळा आणि हरभरा, चणे असे वाट आणून आम्ही बाहेरून पावसाळ्यासाठी ठेवतो.
कुट्टी करताय आणि इंग्लिश गवत पण तुम्ही काहीतरी लावलेलं आहे, ते इंग्लिश गवत पण हे करताय
होय, लावलेलं आहे. तेही आम्ही हां तेही आम्ही त्यांना कुट्टी करून घालतो.
घालता.
नाईंटी पर्सेंट हे ओला चारा देतो आम्ही,
मग बाकीचं एक जे टेन पर्सेंट उरलेलं आहे ते सुका चारा.
टेन पर्सेंट सुका चारा.
किती वेळा पाणी देत आहे?
दिवसातून आम्ही दोन वेळा पाणी देतो. सकाळी एकदा देतो आणि संध्याकाळी एकदा देतो.
सकाळी आणि संध्याकाळी.
कारण की ते पाणी शेळ्या जास्त पित नाहीत. शेळ्यांचं कसं आहे, जेवढं ऊन लागेल तेवढं त्यांना, जेवढी उष्णता असेल तेवढं त्यांचं पाणी पिण्याची क्षमता जास्त असते.
आता आम्ही शेडामध्ये आतमध्ये बघितलं, जे तुम्ही त्यांचं राहण्यासाठी जे केलेलं आहे, फळ्या मारून केलेलं आहे, त्याचं नियोजन कसं केलं? ते
त्याचं नियोजन म्हटलं तर आम्ही
सुतारकडून हे करून घेतलं,
सुतारकडून आम्ही करून घेतलेलं आहे ते लाकडी, हां, लाकडीच्या फळ्या मारून.
लाकडी हे करून घेतला. मग त्याचा फायदा काय होत आहे?
फायदा त्याचा म्हटलं तर जे आपल्या शेळ्यांना कुठलीही बाधा होणार नाही. शेळ्यांच्या जे पायातून जे आजार होतात, हां, कीड धरते, ते होत नाही.
म्हणजे आजार होतात काय? हम्म त्याच्यामुळे ते ह्याचं केलेलं आहे.
आम्ही अंतराळी माच केलेलं आहे.
मग ह्याचं जे सगळं क्लिनिंग वगैरे हे तुम्ही सगळं बघताय.
हो, आमचं आम्ही स्वतःच बघतोय.
मग ही सुरुवात केला तेव्हा त्याचं इन्व्हेस्टमेंट किती लागलं तरी?
आम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हटला तर स सुरुवातीला मी पन्नास हजारच्या शेळ्या आणल्या.
पन्नास हजारच्या.
शेडला एक पन्नास हजार खर्च केला.
हां
एक लाखामध्ये मी बजेट बसवलं होतं, कारण की आम्हाला हा व्यवसाय प्रथमतः आम्हाला माहीत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही थोड्यापासून सुरुवात केली.
हां सुरुवात केली. मग आता तरी एक जो शेळीचं पिल्लू आहे हे मोठं होण्यासाठी कमीत कमी एक सहा महिने ते लागतंय.
सहा महिन्याला
सहा महिन्यामध्ये किती किलोचं पिल्लू होतं ते?
सहा महिन्यामध्ये ते होते आमच्याकडे तरी तीस ते तीस ते पस्तीस किलोपर्यंत आम्ही सहा महिन्यामध्ये करतो.
तीस ते पस्तीस किलो. मग आता तरी तीस ते पस्तीस किलोचं पिल्लू हे किती म्हणजे पैशाने जात आहे तुमच्याकडं?
ते बारा ते तेरा हजारपर्यंत ते खप होतं आहे.
बारा ते तेरा हजारपर्यंत तरी खपत. मग यांना रोगराई येऊ नये म्हणून याच्यासाठी तुम्ही काय करताय?
आम्ही यांना रोगराई येऊ नये म्हणून स मेन त्यांचं पोझिशन म्हटलं तर त्यांचं सगळं स्वच्छ असलं पाहिजे. ग्राउंड पहिला स्वच्छ, त्याच्यानंतर आतला खालचा जो थर हां तो स्वच्छ करून घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांना कोणतीही कीड बाधा लागू नये.
सरफेस जो आहे तो
त्याच्यासाठी आपण सर्व स्वच्छता पहिला करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचं खाणं, खुराक देणं टाईममध्ये त्यांना केलं की सगळं व्यवस्थित होतं.
सगळं व्यवस्थित होतंय. मग आता हे याचं मार्केटिंग जे आहे म्हणजे ते तो तुम्ही आता कुठपर्यंत देता?
आम्ही मार्केटिंग असं आम्ही कधी आजपर्यंत चालू केलेल्यापासून अजूनही बाजारात गेलेलो नाही.
तुमच्यापर्यंतच लोकपर्यंत.
आमच्यापर्यंत गिराईक पोचतं आहे, अजूनही पोचतं आहे. आणि ज्यांना आम्ही ज्या गिरायकाला आमच्याकडं उपलब्ध नसेल तर आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
मग आता एक जर युवक असा शेळीपालन व्यवसाय करू इच्छितोय तर त्यांना किती शेळ्यापासून सुरुवात केली पाहिजे?
प्रथमतः त्यांनी दोन शेळ्यापासून सुरुवात केली तर अतिउत्तम होतं आहे, कारण त्यांचा अनुभव घेणं महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे. म्हणजे बघू शकताय तुम्ही एकदमच शेळ्या आणतो आणि व्यवसाय करतो असं न करता दोन शेळ्यापासून तुम्ही पहिल्यांदा त्याचा अनुभव घ्या, एक्सपिरियन्स घ्या, कसं त्याच्या व्यवसायामध्ये काय होतंय, त्याच्यानंतरच आपण ही सुरुवात करू इच्छितोय. हे जे तुम्ही बाजूनं कंपाऊंड बांधून घेतलाय ह्याला कितीतरी खर्च आला म्हणजे असं हे सगळं हे करण्यासाठी?
हां, त्यावेळेला आम्ही पूर्ण जाळी आणलेली उद्यमबागवरून. तिथं आम्हाला तीस रुपये स्क्वेअर फूट असा बंडल भेटला होता.
बंडल भेटला होता तो.
आणि जवळजवळ एक दोनशे फूट आहे.
आता हे किती वर्षापासून करताय तुम्ही?
आम्ही गेली सहा वर्षापासून हा व्यवसाय चालू केला आहे.
सहा वर्षापासून. आता तरी येणाऱ्या ह्याच्यामध्ये प्रॉफिट किती होतं? वर्षाकाठीचं प्रॉफिट किती होतं?
वर्षाकाठीचं म्हटलं तर अडीच ते तीन लाख रुपये मला प्रॉफिट होते.
अडीच ते तीन लाख रुपये वर्षाकाठी.
हो.
म्हणजे बघू शकता एका ठिकाणी तुम्ही जॉबला जाऊन सुद्धा एवढे पैसे कमवू शकत नाही, तर या व्यवसायामध्ये आहे. याचा फक्त गरज आहे ही फक्त अनुभव आणि याच्या मागचे कष्ट, तरच हे आपण इतकं जे लाखांमध्ये आहे ते पैसे आम्ही कमवू शकतोय. हेच या युवकाचं तुमच्या तुमच्यासमोर जे मत आहे ते मांडलेलं आहे. मग आता तुम्ही एक जो पालवा आहे हा कशा रेटने देताय, कशा किमतीमध्ये देताय?
आम्ही हा पालवा किलोप्रमाणे देतो. किलो म्हटला तर पालव्याला साडेचारशे रुपये किलो प्रति किलो आम्ही पालवा देतो, म्हणजे जिवंतच जिवंतच देतो.
जिवंतच
आणि जे शेळी आहेत, पाटे आहेत, त्यांना आम्ही चारशे रुपये के जीप्रमाणे त्यांना देतो.
चारशे रुपयापर्यंत. म्हणजे बघू शकताय तुम्ही याचा रेट जो ठरलेला आहे यांच्याप्रमाणे ह्यांनी हे विक्री करतायत. खरं तर आज जो कोणी युवक हा व्यवसाय करू इच्छितोय त्यांना पहिल्यांदा अनुभव घ्या, त्याची माहिती घ्या पुरेपूर, त्याच्यानंतरच हा व्यवसाय सुरुवात करा. एकदमच आपण इन्व्हेस्ट करून आपण तोट्यामध्ये येऊ नका, कारण काही व्यवसायाचे तोटे पण असतात, काही व्यवसायाचे फायदे पण असतात. ते फायदे पण समजून घ्या आणि त्याचे नुकसान पण जे आहे ते पण समजून घ्या. याच व्हिडिओमधनं मी सांगू इच्छितोय. खरं तर युवकांनी चांगली सुरुवात केली आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितोय. आणि या व्हिडिओला आपण वेळ दिला त्याबद्दल आमच्या यूट्यूबच्या चॅनलकडून तुमचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतोय आणि तुमच्या व्यवसायासाठी येणाऱ्या काळामध्ये तुमचा व्यवसाय असाच भरभराटीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि तुमच्या या व्यवसायाला परत एकदा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.